G G education of paramedical science आणि लॉर्ड पाथ यांच्या संयुक्त विद्यमानं डी एम एल टी course पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना स्वतःची पॅथॉलॉजी लॅब सुरू करण्यासाठीचं मार्गदर्शन करण्याच्या उद्देशानं एका सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. लॉर्डमेड पॅथॉलॉजी ही एक अग्रगण्य संस्था असून स्वतःची पॅथॉलॉजी उघडण्यासाठी setup, licensing, blood collection centre उघडण्यासाठी लागणाऱ्या बाबींची पूर्तता करून पॅथॉलॉजीचा व्यवसाय वाढवण्यासाठी मार्गदर्शन करते. यावेळी जी जी एज्युकेशनचे संस्थापक डॉक्टर गौतम गोसावी यांनी मार्गदर्शन करताना संस्थेला अठरा वर्ष पूर्ण झाली असून जी जी एज्युकेशन संस्था महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण संलग्न महाराष्ट्र शासन पुरस्कृत असल्याचं सांगितलं. गेल्या सोळा ते सतरा वर्षामध्ये हजारो विद्यार्थ्यांना पॅरामेडिकलचे कोर्सेस ऑफर करत आहोत. त्यामुळे नामांकित अशा हॉस्पिटल या पॅथॉलॉजी डायग्नोसिस सेंटरमध्ये नोकरीच्या संधी उपलब्ध होत आहेत. मात्र यावेळी लॉर्ड पाथ याच्या मदतीनं विद्यार्थ्यांना स्वतःची पॅथॉलॉजी कलेक्शन सेंटर उघडण्यासाठी लॉर्ड पॅथॉलॉजी आणि जी जी पॅरामेडिकल संस्था संयुक्तरित्या विद्यार्थ्यांना स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी मार्गदर्शन करत असल्याचंही त्यांनी सांगितलं.
लॉर्ड पैथ का फंक्शनिंग किस तरह से चलता है?
Not in term
आपके पैथोलॉजी का फंक्शनिंग किस तरह से चलता है और अपॉर्चुनिटी क्या होती है जो आप जो भी आप फ्रेंचाइजी मॉडल पे आप दे रहे हो?
right सही। सो हमारा जो मेन लैब होता है वो नेशनल लैब में होता है, नेशनल रेफरल लैब। उसके नीचे हमारी रेफरेंस लैब है बहुत जगह पे, Ahmedabad, Bangalore, Goa and Maharashtra. And then उसके बाद उसके नीचे कलेक्शन सेंटर्स आते हैं। हमारे कलेक्शन सेंटर के मॉडल अलग अलग fifty thousand to one lakh fifty thousand पे चलते हैं। उसके लिए we are giving opportunity to open your collection center in which you guys can open your collection center with the name of you, with uh, your name co-branding in fifty thousand only, in which we are providing all kind of marketing support, hundred percent traditional to online marketing, and also we are giving you opportunity free consumables lifetime के लिए और फुल सेल्स टीम जो फील्ड पे आपके लिए सैंपल कलेक्ट करके लेके आएगी डॉक्टर से मिलकर, वो सब हमारी तरफ से प्रोवाइड रहेगा। तो ये एक अपॉर्चुनिटी है डी एम एल टी स्टूडेंट के लिए, जो बाकी कंपनी अभी कोई भी कंपनी ऐसा अपॉर्चुनिटी प्रोवाइड नहीं कर रही।
अच्छा, कितने सारे कलेक्शन सेंटर्स है इन थाना?
थाने में हमारे दो कलेक्शन सेंटर हैं, मुंबई में हमारे दो कलेक्शन सेंटर हैं, बाकी हमारे बेंगलोर में, अहमदाबाद में, गोवा में भी कलेक्शन सेंटर है। And also we are in Andhra Pradesh, Madanapalle.
आगे चल के स्टूडेंट को क्या अपॉर्चुनिटी रहेगी इस तरह?
आगे चल के स्टूडेंट्स को
अपॉर्चुनिटी क्या रहेगी इसमें as a like a business?
opportunity, हाँ बिजनेस तो it's a different model की टर्म एंड कंडीशंस पे रहेगा।
हाँ,
इसमें हम रेवेन्यू शेयरिंग करेंगे फोर्टी सिक्सटी का।
माझ्या इन्स्टिट्यूटमधून त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे की त्यांनी स्वतःची लॅब कशी कशा प्रकारे सुरू करू शकतील आणि त्यांना लागणारं जे बेसिक माहिती म्हणा किंवा त्यांना कसे कशी सेटअप करावं लागेल, ही सगळी माहिती सरांनी दिली आहे. आणि हा फार महत्त्वाचा आज सेमिनार हे होतं आणि मला वाटते इथे जवळजवळ पन्नास विद्यार्थी आहे आणि सगळ्यांना सगळ्यांनी चांगल्या प्रकारे प्रश्न विचारले. जे त्यांच्या मनात शंका होत्या त्या त्यासुद्धा त्यांनी सरांनी चांगल्या प्रकारे उत्तर दिलेलं आहे. तर एवढंच होईल की प्रत्येकाने आपला स्वतःचा व्यवसाय करून एक समाजामध्ये ज्या काही आवश्यक आवश्यक ज्या टेस्ट आहे, ते निदान आहे, निदान की त्या आजारावर निदान टेस्ट केल्यानंतर निदान काय आहे हे कळेल आणि त्यापासून त्यांचा एक त्यांना स्वास्थ्य चांगलं मिळेल, एवढंच मी सांगू शकेन.